News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
अमित खामकरचं सायलेंट पण जबरदस्त समाजकार्य, थेट विद्यार्थ्यांच्या मनात घर. विद्यार्थ्यांसोबत अजितदादांचा वाढदिवस, अमित खामकरचा आदर्श उपक्रम. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात अमित दत्तात्रय खामकर यांनी शालेय साहित्य वाटप आणि मोफत दंत तपासणी शिबिराचं आयोजन केलं. जानकीबाई आपटे मूकबधीर विद्यालयात झालेल्या या उपक्रमात अनेक विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुललं. डॉक्टर अतुल मडावी यांच्या मार्गदर्शनाखाली दातांची तपासणी झाली, तर खामकरांनी स्वतः पुढाकार घेऊन साहित्य वाटप केलं. कोणताही गाजावाजा नाही, फोटोसाठी धडपड नाही, फक्त खऱ्या अर्थाने सामाजिक भान आणि विद्यार्थ्यांप्रतीची आपुलकी. हा उपक्रम पाहून अनेकांनी एकच मत व्यक्त केलं, नेते असेच असावेत.
अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रमाचा विचार केला त्यावेळेस आमचं एकच तत्व होतं की समाजात असे वंचित घटक आहे ज्या मुलांना तिथं पोचून त्यांच्यात वाढदिवस साजरा केल्याने त्यांना जो आनंद मिळतो तो कुठेही आपण काही कार्यक्रम केला तर तसा होत नाही. कारण ज्यावेळेस मी सरांशी फोनवर बोललो, सर म्हणले आमच्या विद्यार्थ्यांना एक शाळेत मुलांना कलर्स पण अवेलेबल करून दिले तर त्यांना चित्रकलेची पण खूप आवड आहे, मुलं चित्र पण खूप सुंदर काही काही काढतात. तर त्यावेळेस आम्ही असा विचार केला की नुसतं त्यांचं दंत तपासणी न करता त्यांच्या जीवनात आपल्याला काही कलर भरता येतील अशा हिशोबाने आम्ही कलरचं साहित्य उपलब्ध करून दिलं. आम्हाला फक्त एकच, अजित दादांनी आम्हाला त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ज्या ज्यावेळेस पक्षात काम करतो त्यांचं म्हणणं असंच असतं की तुम्ही वंचित घटकापर्यंत जाऊन त्यांचे कार्य, त्यांच्या काय समस्या आहेत, आम्ही असं वृद्धाश्रम असू, म्हणजे बाल सुधारणा गृह असू, प्रत्येक ठिकाणी आम्ही जाऊन असे वेगवेगळे उपक्रम घेतो. झाडे लावा. आमच्या आता संपत दादांचं तर काय आम्हाला म्हणणं असतं सगळ्यांना की तुम्ही वृक्षावर प्रेम करा, वृक्ष लावा, कारण आज पुढं काळाची गरज आहे. जे आता आपण पाहतोय जे तापमान वाढलंय, आज वातावरणात फरक येतोय, केडगावला पाऊस येतोय, इकडे पाऊस नाहीये, तर हे जे काही झालंय ते वृक्षतोडीमुळे झालंय.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
तर त्यांचं काय आम्हाला म्हणणं असतं की तुम्ही प्रत्येक जणांनी एक वृक्ष लावा, काहीतरी संकल्प करा, कोणाच्या वाढदिवसाला लावा, कोणाच्या काही कार्यक्रमानिमित्त एक असं तुम्ही ते वृक्ष लावा आणि ते वाढवा. नुसतं एकच लावा, तुम्ही अशी काही 100 लावा आणि त्याच्याकडे लक्ष देऊ असं नाही. एक घ्या, त्याच्यात तुम्ही काळजी घ्या आणि त्या वृक्षाला वटवृक्ष करा. या कार्यक्रमाला सर्व उपस्थित राहिले. आमच्या स्नेहबंध सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष उद्धव शिंदे यांनी पण या कार्यक्रमासाठी खूप सहकार्य केलं आणि आमचे सर्व जानकीबाई मुकबधीर विद्यालयातील मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील, त्यांनी पण आम्हाला कार्यक्रमाला खूप सहकार्य केलं. त्याबद्दल मी ओबीसी विभागाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आणि
अजितदादांचा वाढदिवस आहे, म्हणजे तो उद्या आहे, पण गेल्या वर्षीचा वाढदिवस नगर शहरामध्ये त्यांनी अहिल्यानगरमध्ये ते स्वतः गेल्या वर्षीच्या वाढदिवसाला होते.
आणि आज आपण त्यांचा वाढदिवस पुन्हा यावर्षी आपण करतोय आणि जो समाजासाठी काहीतरी जे चांगलं काम करतात अशा लोकांचा वाढदिवस हा अशा संकल्पनेतून साजरा झाला पाहिजे. तर खरं तर मी अमितदादा आपलं कौतुक करतो की आपण खरंच गरजू विद्यार्थ्यांना आणि जिथं गरज आहे अशा ठिकाणीच आपण फक्त कार्यक्रम घेतलाय. फार मी काय आता बोलत नाही, कारण की जे ऐकणार आहेत त्यांना काय आपलं समजणार नाही, पण ह्या प्रकारे आपल्या भावना त्यांच्या समोर 100% जाणार आहेत. आजच्या या कार्यक्रमानिमित्त अजून एक गोष्ट सांगतो की जसं अमितदादांनी आज अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम घेतला, तसाच उद्या सुद्धा मला भिंगारला एक कार्यक्रम आहे, तिथे सुद्धा शालेय साहित्य आणि वृक्षारोपणचा शालेय साहित्य वाटप आणि वृक्षारोपणचा कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर पवननगर श्रीराम मंदिर येथे मोफत नेत्रदान शिबिर आणि मोफत चष्मे वाटपचा कार्यक्रम आहे. तर हे सांगायचं तात्पर्य याच्यासाठी आणि अनेक मूकबधीर विद्यालय किंवा गोशाळेमध्ये चारा, म्हणजे जो वाढदिवस आहे हा संपूर्ण सामाजिक बांधिलकीतून आपण करतो. त्याच्यामुळं माझं या ठिकाणी जे लोक ऐकतात त्यांना माझी विनंती आहे की आपण सुद्धा आपले जे वाढदिवस असतात हे सामाजिक बांधिलकीतूनच केले पाहिजे आणि ह्या ज्या आजचे उद्याचे जे योजनेचे लाभ आहेत हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्यासारख्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा उद्या सगळ्यांना त्या ठिकाणी कार्यक्रमाचे निरोप दिले पाहिजे. आजच्या कार्यक्रमात मी फार काय बोलत नाही, पण पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि हे जे पुढे बसलेले मुलं आहेत हे आपल्या देशाचं भविष्य आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे माझं असं म्हणणं आहे की देवाने आपल्याला सगळ्या गोष्टी दिल्यात, त्यातल्या काही गोष्टी त्यांना कमी पडल्या तर आपल्यासारख्यांची जबाबदारी की त्यांना त्या गोष्टीची म्हणजे हे वाटलं कमीपणा नाही वाटलं पाहिजे. आणि खरं तर मी सर तुमचे आभार मानतो की भाषा भाषेत तर वाद असतेच, पण तुम्ही वेगळीच भाषा तयार करून हे जग निर्माण केले, त्याच्यामुळे तुमच्यासारख्या शिक्षकांचं सुद्धा या ठिकाणी आम्ही मनापासून कौतुक करतो, कारण की हे जरी तुम्हाला पगार असला तरी हे पुण्याचं काम आहे असं मी मानतो. थांबतो, धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.